हरिमुखी गाता हरपणे चिंता त्या नाही मागुता, जसं कर्म कराल तसं फळ मिळेल. आता तुम्ही पहा, कष्ट केलं नाही ना शेवटला नीट खाता येत नाही. तुम्ही काहीच नाही साठवलं तर शेवटला लोक त्रास देतील. तुम्ही पाहिलं असेल रावणासोबत कवडी नाही गेली, याचं कारण कळलं का? अहंकार नडला. नाही तर रावणाला काही कमी होतं का? कवडी सुद्धा नेता नाही आली, हे कुणालाही नेता येत नाही, पण निदान लोकांना बांधून दिलं असतं. सोन्यात जाळलं तरी सोनं कमी पडलं नसतं, इतकं सोनं होतं तरी ती सोनं देता आलं का? देता आलं नाही. त्याचं कारण त्याचा अहंकार आहे. आणि सगळे शेतकरी सगळ्यांना सांगतो गावकऱ्यांना, अहंकार नसावा. आता ज्यांना एवढ्या वर्षी ड्युटी केली म्हणजे चांगल्या माणसाच्या सानिध्यामध्ये, आता कारखान्याच्या लोकांमध्ये राहायचं, ड्युटी करायची, ड्रायव्हरकी करायची, आणि मुलं एक बाजू नाही महत्वाची महाराज, बापाचं कर्तव्य बापानं पारच पाडावं. आता आम्ही आहे ना, तुम्ही सुद्धा आईनं आईचं कर्तव्य पार पाडायचं, मग पुढचं पुढं बघू. पण आईनं तर असं ठरवलं मला त्रास होतोय, नाही. वडिलांनी ठरवलं ना मी नाही कष्ट करणार, नाही जमणार. का? वाल्या कोळ्याला सगळे बदलले, पण वाल्यानं पाप का होईना केलं होतं म्हणून वाल्याला नारद भेटला. पाप जरी केलं नसतं तर नारद भेटलं. बरं एकदा नाही ना, एवढे माणसं मारले, नारदानं सांगितलेल्या शब्दावर विश्वास ठेवला, आज वाल्याचं वाल्मिकी झालं. मग वाल्याचं वाल्मिकी व्हायला कारण काय? राम. मग राम शब्दावर विश्वास ठेवला, वारुळ अंगावर आलं. लोक काय म्हणते माहिती, तुम्ही आपण निश्चय केला ना त्याचं फळ मिळतं मला. आता निश्चय देव छत्रपतींचा निश्चय होता, मी स्वराज्य उभा करणार, हा निश्चय. हो, अहिल्यादेवी होळकरांचा निश्चय होता, मला सासरा चांगला मिळालाय, मी क्रांतीच करणार. सासरा कसा आहे, मग क्रांती कशी आहे? तुम्ही पहा बरं, निश्चयाचे बळ तुका म्हणे त्याचे फळ, फळच असे, निश्चय नसेल तर फळ नाही. आता काही लोकांचं असं आहे, अज्ञानपण आहे, बाबा कसं होईल काय होईल, असं नाही. साधकानं चिंतनच करावं. त्याला हरिपाठामध्ये एक सुंदर अभंग आहे, एक तत्व नाम
दृढ धरी मना
आणि जर तू मनामध्ये दृढ धरलं तर हरीशी करुणा तुझी करुणा कोणाला येईल?
येईल तुझी.
हरीला. पण तुझा निश्चय नको का? तो हरिपाठ करायला लागला की हरिपाठाचा अभंग संपलाय का हे सुद्धा त्याला प्रमाण काय? ज्ञानदेव प्रमाण निवृत्ती दे.
एक नाही प्रमाण पण आहे, साधे अभंग आहेत, पण अजून कधी खोल कुणी गेलंच नाही. असं खोल पाण्यात जायचं. आता देवाची द्वारी सहजच म्हणून जाते, पण दारच कळलं नाही तर काय करायचं? हे आपण बांधलेले दार नाही, आपण ते लोखंडाचं असं नाही. आता ऐका बरं का, हरिपाठातला अभंग पहिला लय महत्वाचा आहे, आणि ज्याला पहिला कळला शेवटही कळलं त्याला. आता भजनी मंडळी असू दे वारकरी, तुम्हाला आपसोराच्या सानिध्यात राहायचं का स्वरावाल्याच्या? एक नाही. आता ध्यानात आलं ना, तुम्ही जर स्वर ज्याला आहे त्याच्या सानिध्यात राहिला की तुम्हाला काही का होईना फायदा होणार. आता तुम्ही म्हणजे कुंकवा नाही ठाव, मग काय उपयोग आहे? तसं आपल्या जीवनामध्ये आनंद मिळेल, पण कशामुळं? संगत पाहिजे. संगत नसेल मिळणारच नाही. आता तुम्ही पहा बरं, आज मला सगळ्यात संस्कृती चांगलं वाटलं, आपल्या माऊल्यांच्या डोक्यावर पदर आहे, असा भाग आहे आपला, चांगलं काम आहे आणि हे तुमच्याच भागात बघायला मिळतं. आता नका घेऊ, राहू द्या, आता त्यांच्या ध्यानात आलं. अवघड श्राद्ध आहे. आता श्राद्ध जरी असलं का नाही, कधी कधी आम्ही बघत असतो श्राद्धाला ती पूजा असते बघा, देवबाप्पा देवबाप्पा नसते ना आता, गेले आता नाही काही समज. आपल्या गावात आहेत का बाहेर? आपल्या गावात पण असत नाही. तर तुमचं बरं आहे, देवबाप्पा आहे गावात. अजून एक उत्तर आहे का, देव गावात असणं पण चांगलं आहे, कारण त्यांच्या निमित्तानं काय होतं माहिती, दान धर्म होतं. आता तुम्ही पाहिलं असेल इथं नरसिंहपूर जवळच आहे वाटतं, इकडे का इकडे इतके लोक परिसरातले येते तिथं, पाहिली पाहिली आदुली आदुली बाजरी बी आणते तर गहू बी आणते. एक आमच्याकडे तर पिकअपच भरते देवाची, पण मात्र मेल्यावर देते. देवा कवा ज्याला जिवंत म्हणजे भाकर नाही त्याला चपाती द्यायची, म्हणजे गहू. हे दान करून काय होईल? देऊ नये असं नाही. आमचे आजोबा होते माझे, आईचे वडील वारले आणि मला दोन मावशी आहेत माझ्या सख्या, आणि दोन चुलत आहेत. त्या चुलत बी मधली एक भामटी आहे आणि सख्यातली बी एक भामटी. ही जरा खराबच माल आहे. आता इथं नका टोचू तुम्ही कोणी कोणाला, त्यांचे चालू झाले तुझ्यासारखेच तुझ्यासारखेच. हे जे लोक आता बाबा बहिणीला बहिणीच्या पोराचं बरं वाटावा का बरं बरंच वाटावं का नाही? आता भावानं भावाच्या पोराचं कसं पाहावं? वा बरं झालं, जेसीबी घेतला का तो, वा वा असं म्हणावं का नाही? तो तो तसा आनंद प्राप्त करत नाही, म्हणून दुःख आहे. अजून काय का बरं आता देणार नाही ना, कपड्यात निर्मळ असावा का मनात?
आता काही माणसं नुसते कपड्यात निर्मळ आहेत, पण मन, आणि मन पापी असलं की कपडे किती निर्मळ असले काय करायचं त्याला. अ महाराज, बुद्धीचे वैभव असावा. कोणते वैभव? अन्य नाही तुझे आणि एका केशवराजे.
तुझे सकळ
पण वैभव कशाच पाहिजे? असं बाकीचं नको, बुद्धीचं पाहिजे. आणि ज्याला बुद्धीचं वैभव आहे त्याला काय कमी पडेल मला? हो, तुम्ही पाहिलं असेल आता ज्ञानोबा तुकोबारायचे आपल्यावर उपकार आहे. तुझ्या गळ्यात तुळशीची माळ आहे, कपाळाला बुक्का आहे. मी तर मीच लावून येत असतो जास्त. माझी मीच बुक्का लावितो कशामुळे? हे आपल्याला डबल लावा लागते, दिसत नाही एका टायमात. आणि ही टीम मला न्यायला आली मागाशी, आमचे आबाई होते गाडीमध्ये, यांच्या डोक्यात तेच महाराज आहे. मी आपलं गाडी चालित होतो ना, ती सगळी त्यांच्या पाया पडायची. ते म्हणले महाराज तिकडे ये. मला लई मोठा तोट आहे. मला असं झालंय, मला मागाशी कपडे बदलायचे होते, मी थांबलो होतो टेंभुर्णीच्या मागे. आता चांगली वस्ती ओळखीच आहे हो, त्यांच्याकडे नवीन एक सून आणली त्यांना. आता ती नवीन सुना विकत मिळाल्या, सुना बी विकत मिळाल्या तर अवघडच. अडीच लाखाला आणली त्यांना, बसव कल्याणहून आणली ती. तिला काही कळत नाही काही नाही. मी आपलं बॅग घेऊन गेलो, ती बॅगच तिथे विसरली म्हणून तो फोन केला पुन्हा. ती ती तिला काय जजमेंटच नाही झालं. ते मी पिशवी हातातून गेलो काय नाही, त्या पोरीनं केस आणले माझ्या हातात दिले. ती म्हणली भाऊ दोन फुगे तीन पिना दे. अरे मी खडके महाराज आहे. ती म्हणली मला वाटलं फुगे पिनावालाच आला. जावा का कुणाच्या घरी नाही जावा, हा समाज आहे. अजून एक सुंदर उदाहरण आहे का, जरा आता आत नेतो तुम्हाला. तुम्ही पहा बरं, आपण रामाचं नाव घेतोय, राम कुणाचं घेत असतील? त्याला अभंग आहे ना, भजन करी हा आणि राम पूजी.
भजन करी महादेव सदाशिव.
मग तुम्ही असं नाही का, ते एक अभंग आहे त्याला आपण नाही का, अभंगच येतो श्रीराम राम जय जय राम आपण म्हणतो ना, भजन करी, तोच त्याला जोडला जातो. पण अजून एक त्याला अभंग आहे, बोल राम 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 बोल श्याम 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 बोल
राम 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 बोल श्याम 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 राम राम बोलो श्याम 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 राम राम
ये बोल राम राम बोल श्याम श्याम मनवा
श्याम मनवा मनवा
हे हरी मनवा
करो हरिनाम करो हरिनाम मनवा
काय लागत नाही त्याला? पैसा न लगी न लगी कवडी दमडी, बोल राम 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 बोल श्याम श्याम श्याम. काय लागत नाही मला, फक्त चिंतन लागत. आणि एक सुंदर उदाहरण देता येईल तुम्हाला. आज जसं तिथे कुटुंब आहे, यांना एक करायला पाहिजे अजून मी भविष्यामध्ये मी आपल्या वडिलाचं स्मरण पुन्हा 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 शिल्लक राहावं. आज आता पाच वर्ष पुण्य स्मरण आहे, हे म्हणतो पाच झाडं लावायचे. आज मी आहे जेवायला, मी काय आता जेवण केल्याशिवाय जाणार? हा, तुम्ही म्हणता तुम्ही खाताव का? असे लोक हुशार आहेत. मी कालच म्हणलं मला हे जेवण करायचं, एक मला म्हणलं तुम्ही खाताव का? मी म्हणलं दहाव्याला येतो आणि खायला का रोग झाला होय? आलाय दहाव्याला, खायला काय झालं? मग पाकिट चालत नाही आणि खायला काय झालं? काही लोक हुशार आहेत महाराज, खाती नाही. आणि बघा, ज्यानं दहाव्याचं श्राद्धाचं पुण्यतिथीचं खाल्लं ना त्याला कधीच कोरोना होत नाही. आता लय मजा आली बुवा, लोक म्हणतील सणासण खाऊ बुवा. नाही का? आता तुम्ही काय म्हणता, याला अंधश्रद्धा नाही. तुमचं शरीरामध्ये अन्न असलं प्रतिकारशक्ती आहे, आणि तुमचं शरीर प्रतिकारशक्ती असली की तुम्हाला अजिबात काही टच करीत नाही. म्हणून सकाळी जेवलं पाहिजे, थोडं दोन घास का होईना. आता मला आल्यावर नाही विचारलं कोणी खा म्हणून, आले आले दुधाचा एक कप बी एवढा मोठा होता, मला वाटलं निदान पाहुणे म्हणले अं, तुम्ही साडू येत ना, हा, म्हणून काही बोललो नाही तुम्हाला. म्हणलं जाऊ दे आता कपावरच भागवा. आणि मला खरंच म्हणजे मी प्रवास तीन वाजता आंघोळ केली महाराज, म्हणजे एवढं सोपं आहे का? कुठं गाव कुठं हे, तिथे पाहुणे होते आणि प्रवासामध्ये होतं असं त्रास असतो. आज सगळ्यांना विनंती करतो, एखादा शब्द चुकून बोललो तर माफ करा, आणि माफ नसेल करायचं तर काय करायचं करा. मग तुम्ही म्हणता तुला काय नदीत टाकायचंय का? हाय शेजारी नदी. आज एक करायचं, क्षणोक्षण हाची करावा. खरं सांगा, आता महिला मंडळीत म्हणून बोलत होता, ताई आई आहे सगळ्या माझ्या, तुमचं किती भाग्य हो, भीमा नदी शेजारी, पांडुरंग शेजारी. अहो उभ्या महाराष्ट्रातून लोक महाराज पंढरपूरला येतात आणि माझी बहीण चंद्रभागा करीत असे असं म्हणतात महाराज. आता आम्ही तुम्हाला सांगू का, आम्हाला पांडुरंगाकडे आल्यावर काय वाटतं? आता मी इतक्या जवळ आलोय ना, मला असं वाटतच नाही माघारी जावं.
म्हणजे इथून निदान दर्शन तरी घ्या, पंढरपुरात तरी जावं. आणि नाही दर्शन पंढरपुरात मिळालं ना, मी एवढं काही भानगडीत पडत नाही. मला माझे वडील जिवंत आहे, आणि ज्याला बाप जिवंत आहे त्याला पांडुरंग आहे, आणि ज्याला आई जिवंत आहे त्याला रुक्मिणी आहेच आहे. त्याला काही नाही भानगड करायची गरज नाही, त्याला तुळजापूरला जायची गरज सुद्धा नाही. त्याला घरी बायको जिवंत आहे, फक्त त्याला बायकोच दर्शन घ्यायचं. हा, त्याला अंदाज नाही अजून अवतार कोणता आहे ते. त्याला बिघडल्यावर कळती चामुंडा आहे का कालिका आहे का महाकाली का वड्यातली आहे का हिरीवर बसविलेले आहे. देवी नाही असं नाही, आदिशक्ती आहे महाराज. स्त्री जर घरात नसेल ना, कोणत्याच पुरुषाला किंमत आहे का? आता आपला सगळा संसार स्त्रीमुळं पूर्ण आहे का आपल्यामुळं? लोक उड येडवणी करत. आणि एका त्या दिवशी पुरीच कीर्तन होतं, मुलीच. एक बाबा म्हणलं आपल्या गावात चालत नाही. मग ती पोरगी लय आगाऊ होती, ती म्हणजे तुमच्या गावात बाया नाही का? ते दुसरं म्हणलं ह्याच बाबाला दोन बायका आहे. मग ज्याला दोन बायका आहे तो म्हणला आमच्या गावात बाईचं कीर्तन चालत काय, तुला पाया पडा का काय, किती पापी हो. हे बघा, नात आहे, मुलगी आहे, सून आहे, नात सून आहे, सगळे पदवीधर आहेत, सगळ्या मुली आहेत, पण सगळ्याचे पदवी वेगळे आहेत. ती स्त्री आहे, मामी आहे, आत्या आहे, मावशी आहे, सगळे नाते कोणापाशी? स्त्रीपाशी. हा, पण प्रेम सगळ्यात सारखं मारा. त्याला सुंदर उदाहरण येतो गुणात महाराजाचं, प्रेम सुख देई,
प्रेम सुख दे, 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 प्रेम सुख दे.
प्रेम सुख दी, प्रेम सुख दी, प्रेमाविन नाही समाधान. प्रेम कोणतं? संप्रदायातलं वेगळं आणि संसारातलं. संसारातलं प्रेम स्वार्थी आहे, कधीतरी ती कमी होईल. परमार्थातलं प्रेम कमी होतं का? अजून वाढतं, कारण त्याला आयुष्यभर सुख आहे महाराज. वय झाल्यावर सुद्धा महाराजांची किंमत वाढते, वारकऱ्याची किंमत वाढते, भजनांची किंमत, सगळ्यांची किंमत वाढते. का? वय झाल्यावर त्याला सुंदर आहे, वय झाल्यावर ती दही सुद्धा नाही का मुरलेलं असतं बा, मुरलेला परमार्थ आहे. मग माणसामध्ये महाराज ते आलेत ना, त्यांच्याकडे टाळ द्या, द्या त्यांच्याकडे थोडा विना, एखादी चाल म्हणा आणि म्हणे हे मुरलेला परमार्थ आहे. म्हणून तर जनाबाई म्हणायच्या, नामदेवा हा बोला अभंग, जनी म्हणे नामदेवा अभंग बोलता रंग कीर्तनी.
बोला बंग बोलता
म्हणजे कशामुळे म्हणजे का अभंग बोलल्यावर जर कीर्तनामध्ये रंग भरतोय तर अधिकार कोणाचा आहे? जनाबाईचा. मग जनाबाई मान्य नाहीत का? असं पाहिजे. म्हणून सगळ्या आईला विनंती करतो, ताई सगळे पुरुष आहेत त्यांना सांगतो, हे उमर उमरच ना, हे तुमचं गाव आहे, हे तुम्हाला भ्रम आहे आणि हे तुमचं कधीच होणार नाही. हे तुमचं नाही तर माझं नाही, जगाचं कोणाचंच कोणतं काही नाही. कारण इथं औरंगजेब आलता जिंकाय, शेवटी इथंच मी आलं, त्याला काही नाही आता आलं. आणि ते म्हणत होतं मरताना, हे मराठे आहेत ना, मला माघारी जाऊ देणार, त्याला हसूच होत नाही. का जाऊ देणार नाही? छत्रपती गेल्याच्या नंतर त्यांच्या कुळात एक अशी महाराणी होती, त्यांचं नाव होतं तारा राणी. हंबीरराव मोहिते पाटलाची कन्या होत्या त्या. अशी मुलगी होती महाराज, प्रत्येक वेळेस बापाची आठवण, संकट आलं बापाची आठवण, चांगला काही एखादा गड जिंकला बापाची आठवण, आणि प्रत्येक वेळेस बापाची आठवण महिलांनी काढत जावं, पण चांगली आहे की नाही? वडिलाची आठवण अमर आहे. हंबीर मामांनी सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या, तारा असं म्हणावं. आणि सगळ्यात महत्वाचं साधन काय माहिती का? हंबीर मामाच्या उदरी असं रत्न जन्माला आलं की औरंगजेब शेवटला घाबरायचं, मरताना फक्त औरंगजेबाला ताराबाई दिसायची, धनाजी दिसायचं, संताजी दिसायचं, आणि मरताना हे सगळे दिसले. राजाराम राजाचं भाग्य अशी पत्नी लाभली की जेणेकरून पत्नीनं म्हणावं, तुम्ही गडावर थांबा, मी एक गड जिंकून येते, मी गड जिंकून येते. आजही म्हणावं महाराज. म्हणून महिलांना विनंती करतो, स्त्री तशी असावं, अशी बांध कोरणारी नसावं. इकून दगड तिकडं टाकी ती आणि मग वाकडी होती अशी म्हातार महाराज, मग हालते अशी, मग बाप इकडला दगड तिकडे टाक. हे असं नाही करायचं. चांगलं कर्म केलं की चांगलंच आहे. खरं सांगा, बांध कुरु कुरु जमीन वाढत असते, असं घडलं कधी? आता एवढे जुने जुने वाढल का जमीन? त्याला इकतच घ्यावं लागेल ना. बरं किती वाढवली, दोन चार फूट वाढली बुवा, आणि आली मोजणी, मग तो तरी म्हणला मोजणीत पण पैसे देऊन घोटाळा केला हो. मोजणीवाल्याला काय करायचं, तुझी काय आणि त्याची काय, सारखं त्याला काय करायचं? लोक लय असे. आणि मी माझ्या डोळ्यासमोर पाहिलं महाराज. आता हे सांगू नये तुम्हाला, हे वाटण्या बिटण्या करणाऱ्या माणसानं सरळ केलं तर बरं आहे, नाही तर आपलंच वाटलं होतं बरं का. एक तर दुसऱ्याचं चांगलं करायचं नसेल तर नको करू, पण वाईट करू. अरे नाही वाईट, मी बघितलं डोळ्यानं. आता ते उतानं पडलंय, त्याला निवडूनच नाही आलं, ते पंचायत मध्ये पडलं. आता हे असं वाटण्या करायला गेल्यावर सुद्धा समान असावं, नाही तर एकाला हंडा आणि एकाला लक्ष्मी. जे द्यायचंय ते सुद्धा नीतीनं दिलं तर बरं आहे, नाही तर उगाचच काय. लोक तुम्ही पाहता, हे पोर आहेत, हुशार आहेत. ए दादा तुझं काय नाव रे? येस येस, उभा राहा बरं, तो हुशार आहे, उभा राहा. बरं बरं बसून बसून. येस, मम्मी आहे का नाही तुला? हा, आणि पप्पा मग भांडत आहेत का नाही दोघं? त्यानं राखली जरा बरं. ते रात्री एक कार्ट म्हणा, मग भांडत नाही तर काय? पोरं लय खास महाराज. आणि सगळ्यात विनंती करतो, अरे पलीकडलं.